नमस्कार, मी अजय निक्ते. महाराष्ट्रातल्या पाचव्या आणि अंतिम टप्प्यातल्या निवडणुका वीस तारखेला होत आहेत. त्या संदर्भात ठाणे लोकसभा मतदारसंघाचा विचार करण्यासाठी आपण आज भेटत आहोत. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना, भाजप आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी गटातर्फे माजी महापौर नरेश म्हस्के यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर शिवसेना उबाठा गट, शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्यातर्फे विद्यमान खासदार या लोकसभेत जे होते राजन विचारे यांना परत एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. खरं तर हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्यासाठी खूपच इभ्रतीचा, इज्जतीचा, आणखीन प्रतिष्ठेचा करण्यात आला होता. तो प्रतिष्ठेचा जसा दोन्ही बाजूंनी केला गेला तसाच तो प्रतिष्ठेचा सातत्याने चर्चेत राहावा याची काळजी आम्ही सर्व मीडियाकर्मींनी देखील घेतली होती. त्यामुळे या मतदारसंघावरती अंतिम छाप उमटवण्याची जी संधी मिळाली ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळाली. त्याचं कारण असं की हा मतदारसंघ हा एकनाथ शिंदे यांचा होमपिच ग्राउंड ज्याला म्हटलं जातं असा समजला जातो. दोन दिवसापूर्वीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील एका मुलाखतीत असं सांगितलं की एकनाथ शिंदे यांना हा लोकसभा मतदारसंघ देणं त्यांच्या दृष्टीने आणि महायुतीच्या दृष्टीने देखील महत्त्वाचं होतं. तर त्याप्रमाणे तो लोकसभा मतदारसंघ शिवसेनेला मिळालेला आहे. खरं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये जे चार विधानसभा मतदारसंघ येतात, ऐरोली, बेलापूर, मीरा भाईंदर आणखीन ठाणे शहर, हे चार विधानसभा मतदारसंघ भाजपकडे येतात आणि केवळ कोपरी पाचपाखाडी आणि ओवळा माजिवडा हे दोन मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाकडे येतात. त्याचप्रमाणे ठाणे महानगरपालिकेतले बहुतांश सर्वच नगरसेवक हे शिवसेना शिंदे गटाकडे आहेत, तर मीरा भाईंदर या महापालिकेतले आणि नवी मुंबई या महापालिकेतले बहुतांश नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीकडे आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेतले नगरसेवक हे खरं तर भारतीय जनता पार्टीकडे आहेत म्हणण्यापेक्षा गणेश नाईक गटाकडे आहेत असं म्हणणं जास्त उचित ठरेल. आणि तेच गणेश नाईक वीस तारखेला होणाऱ्या लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या वतीने किंवा महायुतीकडे अत्यंत मोलाची, महत्त्वाची, आणखीन अत्यंत कळीची अशी भूमिका बजावणार आहेत. नाईक कुटुंबियांची नाराजी नरेश म्हस्केंना किंवा महायुतीला होऊ शकते हे निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच राजकीय जाणकारांना माहीत होतं. त्यामुळे ही ही सीट जी आहे किंवा ही जी जागा आहे ती कोणाकडे जाते, भाजपकडे राहते का शिवसेनेकडे राहते, आणि भाजपकडे राहिल्यानंतरही इकडनं इच्छुक असणारे संजय केळकर भाजपतर्फे किंवा विनय सहस्त्रबुद्धे या दोघांकडेही ती न जाता ते तिकीट गणेश नाईकांनाच किंवा संजीव नाईक यांना मिळणार हे जवळपास निश्चित होतं. पण अखेर ती जागा शिवसेनेकडे गेली आणि नरेश म्हस्केंच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ पडली. पण त्यामुळे या मतदारसंघाची गणितं ही कागदावरती जशी दिसत असतील तशी ती ग्राउंड लेवलला नाही आहेत. याचं कारण असं, इथे भारतीय जनता पक्षाचे मतदार आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते हे कितपत महायुतीला मदत करतील याच्यावरतीच नरेश म्हस्के यांचं विजय किंवा याच्यावरच नरेश म्हस्के यांचं मताधिक्य किंवा याच्यावरच नरेश म्हस्के यांना मिळणारा मतांची संख्या ठरणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केला असल्यामुळे ते जेवढे त्यांच्या सुपुत्राच्या श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघात दिसतात तेवढेच ते सातत्याने ठाणे लोकसभा मतदारसंघात देखील दिसत आहेत. ओवळा माजिवडा मतदारसंघातून प्रताप सरनाईक, आणखीन मीरा भाईंदरमधनं गीता जैन यांनी परवा दोन दिवसापूर्वी ज्या रॅलीज मीरा भाईंदरमध्ये आणखीन ओवळा माजिवडामध्ये झाल्या त्यामध्ये हिरिरींनी भाग घेऊन नरेश म्हस्केंच्या अगदी खांद्याला खांदा लावून प्रचार केला आहे. पण तोच प्रचार किंवा तीच ज्याला म्हणतो आपण की तीच उमेद किंवा तीच उभारी किंवा तोच उत्साह गणेश नाईक कुटुंबियांकडनं बघायला मिळतोय रस्त्यावरती, तोच मतदानामध्ये किती मिळेल यावरती देखील नरेश म्हस्के यांचं भवितव्य ठरणार आहे. त्याचप्रमाणे राजन विचारे हे देखील ठाणे शहर, ज्याच्यामध्ये तीन मतदारसंघ येतात, एक ठाणे शहर, एक ओवळा माजिवड्यातला अर्धा भाग, आणखीन कोपरी पाचपाखाडी, यांना शिवसेनेची जी पारंपरिक मतं आहेत, जी शिवसेनेची म्हणण्यापेक्षा जी ठाकरे कुटुंबियांवर प्रेम करणारी मतं आहेत ती कितपत मिळतात, त्याच जोडीला त्यांना काँग्रेसकडून आणि राष्ट्रवादीतला जो गट जितेंद्र आव्हाडांच्या बरोबर आहे त्याच्याकडनं किती मतं मिळतात यावरती देखील राजन विचारेंचं भवितव्य बरंचसं अवलंबून राहणार आहे. असं म्हणायला हरकत नाही की बेलापूर, ऐरोली या मतदारसंघातनं देखील राजन विचारेंना मतं मिळणारच आहेत. अगदीच काही मिळणार नाहीत अशातला काही भाग नाही, पण ती मतं शिवसेनेची किती आहेत आणि राजन विचारेंची किती आहेत याच्यावरती देखील बरंचसं गणित राजन विचारेंचं म्हणजेच महाविकास आघाडीचं अवलंबून असणार आहे. काही गोष्टी या इथे अत्यंत महत्त्वाच्या आहेत ज्या आपण सर्वांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. त्या अशा की अबकी बार चारसो पार हा जो नारा भारतीय जनता पार्टीनी संपूर्ण देशभरात दिलेला आहे तो नारा पूर्ण करायचा असेल आणि चारशे पारच्या पर्यंत येऊन जर का भारतीय जनता पार्टीला ठेपायचं असेल आपल्या मित्रपक्षांसह, तर एक एक जागा भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या युतीला ही महत्त्वाची आहे. त्यामुळे जो एक नरेटिव्ह सेट केला जातोय की विधानसभेमध्ये किंवा याच्या पुढे नंतर जी निवडणुका येतील त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी कितपत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठी होऊन देईल किंवा कितपत त्यांचा जम बसून देईल का त्यांच्या सीट पाडायचा प्रयत्न करेल, तो काही मला खरा वाटत नाहीये. कारण एक एक जागा जर महत्त्वाची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून भारतीय जनता पक्षाच्या मतदाराला, भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना देखील एक एक जागेसाठी शिवसेनेच्या आणखीन अजितदादा पवारांच्या गटाच्या उमेदवारांसाठी अक्षरशः कण कण आणि तीळ तीळ लढावं लागणार आहे. कारण हा जो मतदार आहे तो मतदार हा भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांच्यावरती प्रेम करणारा मतदार आहे. त्यामुळे आणि जो मतदार ज्याला आपण म्हणतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो बाज आहे किंवा त्यांची जी बैठक आहे तो मतदार असा काही विचार करेल असं मला स्वतःला वाटत नाही की एकनाथ शिंदेंना किंवा अजितदादा पवारांना जास्त मोठं होऊन देण्यात अर्थ नाही आहे, ते विधानसभेला आपल्याला जड जाऊ शकतं किंवा तेव्हाची गणितं वेगळी असू शकतात, विधानसभेला त्यांना जास्त जागा सोडाव्या लागतील, असा काही विचार हा मतदार करेल लोकसभेपुरता असं काही मला वाटत नाही. त्यामुळे हाच मतदार केवळ ठाणे लोकसभेपुरता नाही तर अशा अनेक महाराष्ट्रातल्या मतदारसंघ आहेत जिथे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे पदाधिकारी शिवसेनेच्या आणि अजितदादा पवारांच्या उमेदवाराला कितपत मदत करतायत याच्यावरतीच सगळं गणित अवलंबून राहणार आहे. नवी मुंबईमध्ये जसे गणेश नाईकांचं प्राबल्य आहे तसंच त्याच्या बाजूच्याच मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या ज्या विद्यमान आमदार आहेत मंदाताई म्हात्रे यांचं देखील प्राबल्य आहे. गणेश नाईकांचं तिकीट कापून नरेश म्हस्केंना दिल्यामुळे नरेश म्हस्केंना निवडून आणायची जबाबदारी ही राजकीय गणित, स्वतःचं राजकीय भवितव्य म्हणा किंवा स्वतःची राजकीय उंची कितपत ठेवायची आहे याच्यासाठी देखील मंदाताई म्हात्रे या नरेश म्हस्केंना तन मन आणि धनानी मदत करतील हे देखील तेवढंच निश्चित आहे. कारण नरेश म्हस्के निवडून येणं हे केवळ त्यांना पक्ष म्हणून नाही किंवा महायुती म्हणून नाही तर गणेश नाईकांच्या साम्राज्याला धक्का देऊन ज्यांनी तिकीट मिळवलं त्याची उमेदवारी किंवा त्याचा विजय निश्चित करणं हे मंदाताई म्हात्रेंसाठी देखील निश्चित ठरणार आहे. त्याचप्रमाणे ज्याला म्हण आपण असं म्हणू शकतो की हा मतदारसंघ हा आनंद दिघेंचा मतदारसंघ किंवा आनंद दिघेंचा ठाणे जिल्हा म्हटला जातो किंवा शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना असं जे म्हटलं जातं, ती ही ठाण्याची शिवसेना इथनं कुठलाही उमेदवार निवडून आला तरी ती शिवसेनेचाच उमेदवार निवडून येणार आहे. फक्त तो येणारा जो उमेदवार असेल तो ठाकरेंच्या शिवसेनेचा असेल किंवा ठाकरेंच्या व्यतिरिक्त जी शिवसेना राहिली आहे त्या शिवसेनेचा असेल हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे नरेश म्हस्केंचा विजय हा जसा एकनाथ शिंदे यांच्या होमपिच ग्राउंडवरचा विजय असेल तसाच जर त्यांचा पराभव झाला तर तो मात्र केवळ एकनाथ शिंदे यांचाच पराभव असेल हे देखील आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे ज्याप्रमाणे श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी एकनाथ शिंदे यांना अत्यंत महत्त्वाची आहे, त्याचप्रमाणे नरेश म्हस्के यांची उमेदवारी आपलं होमग्राऊंड आहे, आपलं होमपिच आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे यांना अत्यंत महत्त्वाची आहे. हे गणित कल्याण लोकसभेच्या बरोबरीने ठाणे लोकसभा मतदारसंघाचं एकनाथ शिंदे कसं सोडवतात, असं म्हटलं जातं की गणेश नाईक कुटुंबियांची नाराजी आता एकनाथ शिंदे आणखीन देवेंद्र फडणवीस यांनी दूर केलेली आहे. ती नाराजी दूर केलेली मतांमध्ये कशी परावर्तित होते हे येणाऱ्या चार जूनलाच आपल्याला कळणार आहे. त्याचप्रमाणे या इकडे पूर्वी ज्यांनी लोकसभा मतदारसंघ हा लढवला होता ते आनंद परांजपे आज नरेश म्हस्केंच्या याच्या बरोबर यांच्या बरोबर आहेत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून ते इथे प्रत्येक रॅलीमध्ये समाविष्ट असतात. त्यामुळे ठाणे शहरामध्ये आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचं आणखीन आनंद परांजपे यांचं स्वतःचं वजन किती आहे हे दाखवण्याची एक संधी देखील आनंद परांजपेंना चालून आलेली आहे. या मतदारसंघात मुस्लिम मतदार हा म्हणावा तितका किंवा लक्षणीय आहे अशातला भाग नाही, पण काही काही पॉकेट्स आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते नजीब मुल्ला यांचं प्राबल्य किती आहे ते या निमित्ताने सिद्ध होणार आहे. त्याचप्रमाणे मीरा भाईंदर आणखीन ओवळा माजिवडा या मतदारसंघांमध्ये जे आगरी मतांचं किंवा आगरी बांधवांचं जे प्राबल्य आहे त्याच्यामध्ये प्रताप सरनाईक हा त्यांचा विद्यमान मतदारसंघ असल्यामुळे ते कितपत प्रभाव पाडू शकतात हे देखील बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. ठाणे शहरामध्ये असणारा ब्राह्मण बहुल मतदार, आणखीन उच्च शिक्षित किंवा ज्याला आपण म्हणतो की सुविद्य मतदार जो आहे त्याच्यावरती आमदार संजय केळकर हे कितपत छाप पाडू शकतात, ते कितपत मतदारांना बाहेर काढून कमळावरती चिन्ह या चिन्हावरती मतदान न करायला सांगता धनुष्यबाणावरती मतदान करायचंय हे कितपत पटवून देऊ शकतात, याच्यावरती देखील नरेश म्हस्केंचं बरचसं भवितव्य अवलंबून राहणार आहे. तीच बाब राजन विचारेंच्या बाबतीत देखील होणार आहे. यावेळेला आपलं चिन्ह हे धनुष्यबाण नाही तर मशाल आहे, ते त्यांना समजवण्याचं, ते मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम राजन विचारे या एकमेव शिलेदारावरती आहे. कारण राजन विचारेंच्या जोडीला शिवसेनेचा एकही म्हणावा तसा मोठा नेता किंवा मोठा पदाधिकारी बरोबर नाही आहे. त्यामुळे ही जी लढाई आहे ठाणे लोकसभा मतदारसंघाची, ही शिवसेना उबाठा गट आणि शिवसेना शिंदे गट किंवा महाविकास आघाडी आणि महायुती अशी अजिबात राहिलेली नसून ही लढाई ही केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे अशीच राहिलेली आहे. या मतदारसंघात काय होतंय हे बघण्यासाठी, हे आपल्याला कळवून घेण्यासाठी आपल्याला चार जूनपर्यंत वाट बघायला लागणार आहे. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.